10 लाखाची लाच मागितली, तडजोडीअंती 5 लाख ठरले. त्यानंतर 2 लाख घेताना एसीबीच्या जाळ्यात अडकले. सरपंच शिपाईसह एकावर गुन्हा दाखल. शेतजमिनीबाबत ग्रामपंचायतकडून कोर्ट कचेऱ्यांचा त्रास न होऊ देण्याच्या मोबदल्यात 1.5 लाख चौरस फुटाचा प्लॉट खरेदी करून द्यावा लागेल असे सांगितले. पण तक्रारदार यांनी नकार दिल्याने चाळीसगाव येथील बहाड येथील सरपंच राजेंद्र मोरे व शिपाई शांताराम तुकाराम बोरसे यांनी 10 लाखाच्या लाचेची मागणी केली. त्यानंतर तडजोडीअंती 5 लाखाची लाच घेण्याचे मान्य केले व त्यानंतर पहिला हप्ता 2 लाख खाजगी व्यक्ती सुरेश ठेंगे मार्फत घेतला. त्याचमुळे लाचलुचपत विभागाने कारवाई केली. या कारवाईबाबत दिलेली माहिती अशी की तक्रारदार यांची मौजे बहाड रथाचे तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव येथे गट क्रमांक 57/2 क्षेत्र 1 हेक्टर 64 आरशी शेत जमीन असून सदर शेतजमिनीवर ग्रामपंचायत बहाड हे त्यांचा हक्क दाखवून सदरची जागा परस्पर इतर व्यक्तीस भाडेतत्वावर देण्याची शक्यता असल्याने तक्रारदार यांनी ग्रामपंचायतीविरुद्ध न्यायालयातून कायमस्वरूपी मनाई हुकूम आणला होता. त्यानंतर आलो सरपंच मोरे यांनी तक्रारदार यांना भेटून त्यांच्या शेतजमिनीबाबत ग्रामपंचायतकडून कोर्ट कचेऱ्यांचा त्रास न होऊ देण्याच्या मोबदल्यात 1.5 लाख चौरस फुटाचा प्लॉट खरेदी करून द्यावा लागेल असे सांगितले. तक्रारदार यांनी तक्रार दिली होती. तक्रारदार यांच्या तक्रारीची 29 नोव्हेंबर रोजी पंचासक्षम पडताळणी केली असता आलोसे सरपंच मोरे व शिपाई बोरसे यांनी तक्रारदार यांच्याकडे 1.5 लाख चौरस फुटाचा प्लॉट खरेदी करून देण्याच्या स्वरूपात लाचेची मागणी केली असता त्यास तक्रारदार यांनी नकार दिला. त्यानंतर दोघांनी 10 लाखाची मागणी करून तडजोडीअंती 5 लाख रुपये लाच स्वीकारल्याचे मान्य केले होते. त्याप्रमाणे 26 डिसेंबर रोजी तक्रारदार यांचे बहाड येथील राहत्या घरी सापळा लावला असता आलोसे सरपंच व शिपाई यांनी सांगितल्याप्रमाणे लाचेच्या रकमेपैकी पहिला हप्ता 2 लाख रुपये पंचासक्षम स्वीकारताना खाजगी व्यक्ती सुरेश ठेंगे यांना रंगेहात पकडण्यात आले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.